नमस्कार सगळ्यांना. उपस्थित CMD sir, madam, ही जी लोकं आता आपल्या समोर आहेत, हे ॲक्च्युली बॅकबोन आहेत आपल्या कंपनीचे. साधारण 250 लोक, टोटल 20,000 लोकांना सर, 20,000 लोकांना ते मॉनिटर करतात डेली बेसिसमध्ये. मला फक्त एक विषय फक्त ॲड करायचा आहे यामध्ये, की आपली लोकं म्हणतात की आमचं इंक्रिमेंट झालं पाहिजे वेळेत, आम्हाला एक थोडासा सोर्स पाहिजे, जो काही सॅलरी व्यतिरिक्त त्यांना इन्क्रीज हवे असते. तर हे ॲक्च्युली CMD सरांनी मागल्या वेळेस आमच्या काही स्टाफला नाशिक फाट्यामध्ये आमच्या ट्रेनिंगसाठी आम्ही बोलवत असतो, तर त्यावेळेस भेटल्यानंतर सरांनी सांगितलं की आपण जर हे चांगले ऑपरेशन्स करू शकतात तर सेल्सही चांगले करू शकतात. तर ह्या उद्देशाने ज्यावेळेस सरांनी मला सांगितलं की ॲटलिस्ट आपण एक मीटिंग घेऊ सुपरवायझरांची, की ज्यामध्ये आपण आपले प्रोडक्ट्स आहेत ते आपण सेल्स करण्याने त्यांचा जे काही आर्थिक इन्कम त्यांना भेटेल आणि तो वाढवण्यासाठी ही नियोजन घाटे साहेबांनी केलं, त्यांचंही मी स्वागत करतो त्यासाठी. आणि मला असं वाटतंय की जे मॅनेजर्स आहेत आणि आपले सुपरवायझर्स आहेत, हे खरंच आपल्यासाठी एक आत्तापर्यंतचे बॅकबोन्स आहेत BVG India facility सर्व्हिसेससाठी. ते सेम ॲज it is आपल्या ग्रुप कंपनीज आहेत, लाईफ सायन्स आहेत, सातारा फूड ह्यासाठी खरोखर प्रयत्न करतील आणि ह्यांनी करून दाखवले. आज 2003 2005पासून माझ्याबरोबर सुद्धा कामं करणारी काही लोकं आहेत सर, की 2005पासून आहेत आणि सेम ते सुपरवायझर मॅनेजर झाले. ह्यामध्ये सुद्धा जर आपण ह्यांच्यातलीच काही लोकं चूज करून सेल्समध्ये जर ह्यांना आपण संधी दिली तर नक्कीच ती त्यामध्ये पण चांगलं काम करतील. आणि मला खात्री आहे सर की आपण जो ग्रुप कंपनीचा तुमचा जो हे आहे, महत्त्वाकांक्षा आहे की आपण त्या ग्रुप कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, आपले सातारा फूड पार्कचे असू द्या, लाईफ सायन्सचे असू द्या, आणि आपलं एवढं नेटवर्क ग्रेट आहे सर की आत्ता जर एखादी साईट चालू करायची म्हटली तर आपण विथिन 10 दिवसाच्या आत ते चालू पण करू शकतो. तर एवढं नेटवर्क तुमचं स्ट्रॉंग असताना आपण दुसरीकडे त्रास करून घेण्यापेक्षा आपल्या लोकांना जर आपण पुढं मोटिवेट करून पुढं त्यांना काही आर्थिक इन्क्रीज करण्यासाठी जर आपण मदत करू, खरोखर चांगला असेल आणि हा चांगला फायदा तुम्ही करून घ्यावा. मला सगळ्यांना एकच सांगायचे की सरांचं आत्तापर्यंत सगळं सरांनी जे जे आपण आपल्यापाशी विजन दिलेलं आहे ते आपण पूर्ण केलेले आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये पण आता लाईफ सायन्स असू द्या किंवा सातारा फूड पार्कचे जे काही मटेरियल आपल्याला सेल्स किंवा आपण मार्केटिंग करायचं आहे आणि त्यातून जे काही कंपनीसाठी फायदा करायचा आहे, तर त्यामध्ये खरोखर तुम्ही सहभागी व्हा आणि 100% द्याल याची अपेक्षा करतो. थांबतो. Thank you.